स्मार्ट मीटरमुळे वीजबिलात झपाट्याने वाढ, महिलांचा संताप, महावितरण कार्यालयाला घेराव. जनराज्य न्यूज नेटवर्क साक्री. साक्री तालुक्यात महावितरणकडून नव्याने लावण्यात आलेल्या स्मार्ट मीटरमुळे वीज ग्राहकांवर आर्थिक ओझं वाढलं असून महिलांमध्ये तीव्र संताप व्यक्त करत महावितरण कार्यालयाला घेराव घालत उपकार्यकारी अभियंता गणेश जाधव यांना निवेदन देण्यात आले. यावेळी निवेदनात म्हटले आहे की जुने मीटर असताना एका महिन्याचं सरासरी बिल तीनशे दरम्यान येत होतं. परंतु स्मार्ट मीटर बसवल्यानंतर हेच बिल थेट चार हजार पर्यंत पोहोचत असल्याच्या तक्रारी महिलांकडून जोरात करण्यात येत आहेत. दिवसाला मोलमजुरी करून अवघे दोनशे रुपये मिळवणाऱ्या कुटुंबांना आता महिन्याला सहा हजारचं वीजबिल भरायचं कसं? असा सवाल महिलांनी थेट महाराष्ट्र सरकारला केला आहे. एकीकडे सरकार आम्हा लाडक्या बहिणींना पंधराशे देत असल्याचा डंका पिटते आणि दुसरीकडे स्मार्ट मीटरच्या नावाखाली दुपटीने पैसे वसूल करते. हाच का महिलांसाठीचा विकास? असा संतप्त सवाल महिलांनी केला आहे. सध्या अनेक भागांमध्ये अशा वाढीव बिलांमुळे कुटुंबांच्या आर्थिक गणिताचा समतोल बिघडला असून या अन्यायकारक वसुलीविरोधात महिलांनी एकवटण्यास सुरुवात केली आहे. जर पंधरा ऑगस्टपर्यंत वीजबिल कमी न झालं तर आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू, असा इशारा वीजग्राहकांनी दिला आहे. निवेदन देताना सामाजिक कार्यकर्त्या जोशीलाताई पगारिया व महिला उपस्थित होत्या. महावितरणने या तक्रारींचं गांभीर्य लक्षात घेऊन चौकशी करावी, स्मार्ट मीटरची अचूकता तपासावी आणि गरजूंना योग्य दिलासा द्यावा, अशी मागणी आता जनतेतून होत आहे. स्मार्ट मीटरची पूर्ण तपासणी करूनच बसविण्यात येत आहे. स्मार्ट मीटरमुळे ऑनलाईन पद्धतीने रीडिंग घेतली जाणार असल्याने वीज ग्राहकांना अचूक वीजबिल प्राप्त होईल. जे ग्राहक स्मार्ट मीटर बसविण्यास मज्जाव करतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, अशा सूचना गणेश जाधव, उपकार्यकारी अभियंता, महावितरण, साक्री यांनी दिल्या आहेत. तर यावर महिला भगिनींनी सक्त नाराजी दाखवून आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यांचे म्हणणे आहे की जुन्या मीटरवर अगोदर बाराशे रुपये वीजबिल येत होते.
आता स्मार्ट मीटर बसविल्यानंतर सहा हजार रुपये वीजबिल येत आहे. आम्ही शेतमजुरी करून उदरनिर्वाह भागवितो. वीजचे एवढे अवाढव्य बिल कसे भरावे? आमची कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता स्मार्ट मीटर बसविण्यात आले आहे, अशा प्रतिक्रिया दीपाली ताई देसले, शेवाळी, तालुका साक्री यांनी दिल्या आहेत. तसेच यावेळी महाराष्ट्र सरकारने आमची फसवणूक केली आहे. एकीकडे लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देऊन दुसरीकडे दुपटीने पैसे वसूल करण्यात येत आहे. आम्ही दिवसाला मोलमजुरी करून दोनशे रुपये कमवितो. भरमसाठ येणाऱ्या वीजबिलामुळे आमचे आर्थिक गणित बिघडले आहे, असे अशेचे निवेदन उपकार्यकारी अभियंता यांना देण्यात आले.
शेवाळीहून आलो. आमच्या दाराशी जे मीटर होतं जुनं, ते आम्हाला न विचारता काढून दुसरं स्मार्ट मीटर बसवलं. त्या स्मार्ट मीटरच्या रिडिंगमधून बऱ्याचशा लोकांना अनुभव असे आले की जास्त रिडिंग येत आहे. दुसरा मुद्दा असा की आम्ही काही त्यांना सांगितलं नव्हतं की हे मीटर फाल्टी आहे की हे काढून घ्या, तुम्ही दुसरं बसून द्या, असं बी काही सांगितलं नाही. तरी त्यांनी ते बळजबरीने म- जुनं मीटर काढून घेतलं, नवं मीटर स्मार्ट मीटर बसून दिलं. याच्यामुळे काय झालं, ते आम्ही पंधरा दिवस शेतामध्ये आवरून गेलो, तरी सुद्धा तेच बिल आलं आणि त्याच्यापेक्षा अधिक वाढून आलं. म्हणून थोडासा रागारागी होतं की आ- तुमच्या गावाच्या संमतीशिवाय आम्ही दुसरं मीटर कुठलंही बसवणार नाही.
थांबा, थांबा, एक मिनिट, एक मिनिट.
बोला.
स्टार्ट करायला लावतो.
माझं नाव उषा साळुंके आहे. मी शेवाळीहून आली. माझं दुसरं काहीच म्हणणं नाही. माझं फक्त आमचे जे जे जुने मीटर होतं तेच मीटर पाहिजे आम्हाला. हे मीटर नाही पाहिजे आम्हाला. स्मार्ट मीटर पण नाही पाहिजे आम्हाला. ते बदलून द्या फक्त, एवढीच विनंती आहे माझी, दुसरी काही नाही.
स्मार्ट मीटर विषयी आपली काय तक्रार आहे, म्हणजे काय?
बिलं जास्त येत आहेत म्हणून ते बदलायला सांगतो मी, दुसरं काही नाही.
बदलायच्या वेळेस तुम्हाला विचारपूस केली गेली का?
नाही, विचारपूस केलाय त्यांनी, बिलं मागितले. मी पण तेव्हा पण मी विरोध केला होता, बसवायच्या वेळेस पण विरोध केला होता मी.
म्हणजे विना परवानगी
म्हटलं माझ्या घरापासून बसवायचं नाही हे सुद्धा मी सांगून दिलं होतं, पण बसून गेले ते जबरदस्त.
बोला बोला बोला.
ज्या मीटरच येतच त्याच बसाड द्या आमना आमना आणि ज्या साटो बिली ना त्या मीटरच ना आम्ही त्या बिल भरणार नाही.
पहिला कितला बिल आहे?
हा, पहिलं पाचशे, सातशे, सहाशे.
आणि आता ते?
हा, ते डायरेक्ट म्हणजे बावीसशे, तीन हजार असा बिल यायचे.
बत्तीस रुपये बिल यायची.
स्टार्ट म्हणेल तेव्हा सुरू
नाव सांगतो.
हा.
माझे नाव दीपाली किशोर मोरे, मी राहणार शेवाळी. लाडक्या बहिणीचे पैसे देण्यापेक्षा स्मार्ट मीटर बसवणे बंद करा.
एका बाजूला पंधराशे रुपये देत आहे लाडका भाऊ आणि एका
एका बाजूला ते
एका बाजूला वसूल करताय मग भाऊ.
वसूल मीटर मध्ये महागाई वाढून
काय आमचे म्हणजे लाडक्या भावाचे पैसे लाडकी बहीण सगळं वसूल देऊन राहिली.
फायदा नाही ना त्याला. आता या महिन्याचे तीन हजार रुपये म्हणताय आणि लगेच तीन हजार रुपये तर बिल आलेलं आहे. मग हे पैसे आम्हाला कामाचे?
हा, मग काय फायदा पडेल ते?
पैसे आम्हाला काही उपयोगाचेच नाही ना.
ते त्याच्यातच भरून जाते बिलच भरणार आहेत ना लाडक्या बहिणी.
पैसे ते देऊच नका आम्हाला, ते पैसे द्यायचं बंद करा.